नमस्कार, Nirmalas recipe मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालकाच्या भाजीचे पराठे दाखवणार आहे. हे नाश्त्यासाठी उत्तम असा प्रकार आहे. चला तर मग आपण इथे मी अर्धी जोडी पालक घेतलेला आहे. हा पालक छान निवडून आणि स्वच्छ धुवून घेतला. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथे एका ताटामध्ये एक बाऊल भरून हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाव वाटी आता आपण बेसन पीठ घेणार आहोत. एक चमचा धना जिरा पावडर आहे. हे 2 चमचे पांढरे तीळ आहेत. पाव चमचा ओवा घेतलेला आहे. हा असा हातावर कुस्करून घ्यायचा, त्याने छान वास येतो ओव्याचा. पाव चमचा जिरे घेतले. पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे. पाव चमचा हळद घेतलेला आहे. एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा आहे. हिरव्या मिरची आणि लसणाचा हा ठेचा केलेला आहे. आपण त्यात लाल तिखट पण थोडं ॲड केलं. चवीनुसार मीठ घालायचं. 2 पोहे खायचे चमचे भरून आपण तेल घ्यायचं आहे थंड. यात आता आपण थोडी कोथिंबीर घालूया. कोथिंबीरीने पराठ्याला छान चव येते. आणि आता चिरून घेतलेला तो पालक तो पण आता आपण त्यात टाकून घेऊ. हे सर्व जिन्नस आपण आता हाताने एकजीव करायचं आहे. मस्त आपण सर्व मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता मी ह्या पद्धतीने सर्व मसाले असे चोळून घेतले. पीठ हे छान असं चोळून चोळून घेतलेलं आहे भाजीला. आता आपण थोडं थोडं पाणी घालून याचा असा गोळा तयार करायचा. शक्यतो याचा घट्ट असा गोळा तयार करायचा आहे. पोळीपेक्षा ह्या पिठाचा गोळा थोडा घट्ट करावा. भाजीत पण पाणी असतं, त्यामुळे हा थोडा सैलसरच होतो. इथे बघा असं या पद्धतीने पीठ मळून झालं. आता चमचाभर आपण थोडंसं तेल घेऊन पुन्हा छान असं मळून घेऊ. इथे हा आपला गोळा तयार झालेला आहे. छान असं हे मिश्रण तयार झालं. आता गॅस पेटून आपण तवा तापायला ठेवायचा आणि पराठे लाटायसाठी लाटणं पोळपाट घेऊया. आता आपल्याला जेवढा लहान मोठा करायचा त्या पद्धतीने पिठाचा गोळा घ्यायचा आहे.
आपण ह्या पिठाला गोळ्याला पीठ लावून घ्यायचं, सुकं पीठ लाटण्यासाठी, आणि आपण पराठा लाटून घ्यायचा. आपण आपल्या आवडीनुसार लहान मोठा करू शकता. हा पराठा जास्त जाड किंवा जास्त पातळ पण लाटू नये, मध्यम असा लाटावा, म्हणजे मऊसूत आणि छान होतो. पातळ लाटल्यानंतर कडक होतो, जाड असल्यानंतर कच्चा राहतो. या जाडीचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा. आता आपला तवा तापलेला असेल, त्याच्यावर आता हा पराठा टाकून घेऊ. पराठा एक बाजूने शेकल्यानंतर आपण उलटून घ्यायचा. आता वरच्या बाजूला आपण तेल किंवा तूप आपल्या आवडीनुसार लावून घ्यायचं. मी इथे तेलाचा वापर करत आहे. मस्त खमंग असं आपण तेल किंवा तूप लावून हा पराठा भाजून घ्यायचा. लालसर रंगावर असा छान भाजून घ्यायचा. दुसऱ्या बाजूनी पण मी हे तेल लावते. इथे आपला हा पराठा छान असा भाजून झालेला आहे, पाहू शकता. आता आपण एका ताटात काढून घेऊ आणि दुसराही पराठा लाटून त्याच पद्धतीने आपण भाजून घेऊया. आता मी राहिलेले बाकीचे सर्व तयार करून घेते पराठे. हे पहा, इथे आपले हे पराठे तयार झालेले आहे. आपण हे दह्यासोबत, लोणच्यासोबत किंवा टमाट्याचं सॉस असतं त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकतो. हे पराठे आपण डब्याला घेऊन जाता येतात किंवा प्रवासाला पण नेता येतात. अशा पद्धतीने आपण करून पहा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. भेटू आपण आता पुन्हा नवीन रेसिपीमध्ये.